शेतकरी बंधूंनो नमस्कार. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये बॅचेस घेत असाल, स्पेशली मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यामध्ये जर बॅचेस घेत असाल तर आपल्याला शेड वातावरण नियंत्रित करणे खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपल्या शेडवरती सर्वात प्रथम वर सिमेंट पत्रे आहेत, तर त्यावरती आपण ऊसाची पाचट टाकलेली आहे. त्याच्यावर स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर जोडलेले आहेत. साईडला शेडनेटवरती आपण ठिबक बांधलेला आहे व ठिबकने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने पाणी पडत आहे. पूर्ण शेडनेट थंड होत आहे, त्यामुळे शेडमध्ये तापमान नियंत्रित होण्यास मदत होत आहे. दुसरं आपण काय केलेलं आहे, सध्या दक्षिण आणि पश्चिम या साईडला जास्त प्रमाणात शेडमध्ये ऊन येत असतं, तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण बोंद्रे शिवून एकेरी करून बांधलेले आहेत. याच्यामध्ये सरासरी आपल्याला 26 बाय 60च्या पाठीमागची साईड आणि एक साईड असा आपल्याला 2500 रुपये खर्च आलेला होता. यासाठी आपण पाण्याची सोय करण्यासाठी अशा पद्धतीने 1 इंचीची आपण मोटर जोडलेली आहे. सरासरी 3500 रुपयाच्या आसपास मोटर येते. ही मोटर आपण या बॅलरमध्ये पाणी घेतलेलं आहे व ते एक 20 mmचं ठिबक आपण वर जोडलेलं आहे स्प्रिंकलरला आणि त्याच लाईनला 16 mmचं ठिबक ॲडजस्ट करून आपण ठिबक साईडला जोडलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण ग्रीन नेट व शेड नेट ओलं होतं व त्यामुळे शेडमधील तापमान नियंत्रित होण्यास मदत होते. अशा पद्धतीने बॅक साईडला आपण बांधलेलं आहे आणि या साईडला पूर्ण शेडमध्ये ऊन आहे, तर या साईडने आपण अशा पद्धतीने ताडपत्री आपण हे बांधलेलं आहे, बोंद्रे शिवून बांधलेले आहेत. यामध्ये फक्त आपण बोंद्रे खाली ठेवलेले आहेत. शेडनेट व ग्रीन नेट दोन्ही पण आपण वर मधल्या अंगाने वर बांधलेले आहेत, जेणेकरून जास्त गरमी होणार नाही व हवा खेळती राहील. त्यासाठी खाल्ल्या कडेला आपण सरासरी अर्धा ते 1 फूट आपण बोंद्रे शिल्लक ठेवलेले आहे, म्हणजे रिकामं ठेवलेलं आहे, ज्याद्वारे हवा एअर पास होण्यास मदत होईल. आता यामध्ये आपण काय केलेलं आहे, बोंद्रेचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी या बॅलरमध्ये आपण डेकॉल 4X mix केलेलं आहे व तेच पाणी आपण ठिबकने बोंद्र्यावरती सोडलेलं आहे, जेणेकरून जरी बोंद्र्यामध्ये काही पॉयझन वगैरे असू शकतं ते धुवून जाण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत व्यक्त करा. धन्यवाद.